नमस्कार, SANIkalarang, मी नीना बेगमपुरे, तुमचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत बरं का. तुम्ही आज म्हणाल की मॅडमनी आज काय हे नवीन चालू केलं. बऱ्याच जणांच्या प्रश्नाचं हे उत्तर आहे. करून दाखवते म्हणजे तुम्हाला कसं करायचं प्रश्न राहणार नाही की काय कसं केलं बरं, कसं करायचं. तर थोडक्या थोडक्यामध्ये प्रात्यक्षिक मी करून दाखवते, तर तुम्ही नक्की करून बघा आणि मला सांगा की काही फरक पडतो का, फरक वाटला का. आपण बघा बाहेर फिरायला जातो, फिरून आलो की आता आपल्या या वयाला थोडंसं दमायला होतं बघा, आणि दमून आलं की असं वाटतं कोणीतरी पाय दाबून दिलं तर बरं होईल बरं का. घरामध्ये कोणी नसतं, लहान माणूस नसतं <laughs> आणि आपल्याला सेवा करून घ्यायला आवडत नाही, तर आपणच आपल्या पायाची कशी काळजी घ्यायची आणि आपल्या जे शरीरात आलेला थकवा आहे, उन्हामध्ये फिरल्यामुळे पायाची जळजळ वाढते, पायामध्ये असं वाटतं की आपल्या पायातले त्राण निघून गेलेले आहे, तर अशा वेळेस आपण काय करायचं. आतापर्यंत आपण चेहऱ्याची काळजी बघितली, केसाची बघितली, डोळ्यांची बघितली, मानेची बघितली, हातांची बघितली, पण आता आपण पायांची काळजी, जो आपल्या शरीराचा महत्त्वाचा भाग आहे. आपल्या संपूर्ण शरीराचे ॲक्युप्रेशर पॉइंट ह्या आपल्या तळपायात असतात बरं का. त्यामुळे आपण आपल्या जेव्हा आपण दमतो की नाही तेव्हा तळपायाला आपण जेव्हा मसाज करू तर तेव्हा आपल्याला पूर्ण शरीराला रिलॅक्स वाटतं. कसं करायचं ते मी दाखवते बरं का. अगदी सोपं आहे, तुम्ही टीव्ही बघता बघता करा आणि कधी पण करू शकता. असं काही नाही की बाबा बोट रिकामच पाहिजे आहे वगैरे, असं काही नाही. तुम्ही रोज जरी केलं तरी सुद्धा तुमच्या या सगळ्या शरीराला आराम मिळेल. हे पहा, असं बसलेली आहे मी, असं नसेल बसलात तर सरळ आपल्या मांडी घाला. हे पहा, आपण असं पायावर टाळ्या वाजवतो, हे बघा, जेणेकरून आपल्या पायातले जे हे आहे प्रेशर पॉइंट्स आहे त्याला उत्तेजना मिळते. हे बघा, असं थोड्या वेळ करायचं. हे पहा, आपण लहान बाळाला थोपटतो की नाही तसं आपण आपल्या पायाला थोपटायचं, प्रेमाने थोपटायचं. हे पहा, तळपायाला, मुख्यत्वे तळपायाला थोपटायचं असं. आणि आता कसं आपण पायाला मसाज करायचा ते सांगते. हिवाळ्याचे दिवस असेल तर तुम्ही आवर्जून तिळाचं तेल घ्या. तिळाचं तेल थोडंसं कोमट करा आणि तुमच्या पायाला लावा. उन्हाळ्यामध्ये मात्र खोबरेल तेल घ्या बरं का, कारण तिळाचं तेल परत आपल्या शरीरात जरा अजून जळजळ वाढू शकते, उष्ण असतं तिळाचं तेल, त्यामुळे खोबरेल तेलाने कसं करायचं ते सांगते बरं का. तर तुम्ही आता असं बसा व्यवस्थित आणि मी तुम्हाला दाखवते आहे. हे असं बसलेलं आहे, परत तुम्हाला हे असे पायावर आपण हे असे दाब दिलेला आहे. त्याच्यानंतर खोबरेल तेल घ्या. खोबरेल तेल घेऊन मध्ये हात ह्याच्यामध्ये घेऊन पायाला लावा आणि हे जे दोन बोट आहे ह्या दोन बोटांनी तुमच्या तळपायाला हे पहा वरून खाली वरून खाली असं तुम्ही तुमच्या पायाला प्रेशर द्यायचं आहे. इथे जो आपला असतो की नाही आतला हा जो कर्व असतो ना तो हा आपला याचा आपल्या शरीरातला जो मणका असतो हा मणका आहे बरं का. हे मणक्याचे सगळे पॉइंट्स आहे. जेव्हा तुम्ही इथे पॉइंट्सला प्रेशर द्याल तेव्हा तुम्हाला पूर्ण मणक्याला आराम दिल्यासारखं वाटेल. तुमची पाठ कंबर जर प्रवासामुळे दुखत असेल तर तुम्ही तेल घ्या, म्हणजे हात एकदम हात सहज फिरेल आहे. हे बघा, तुम्ही या कर्वच्या बाजूने असं तुम्ही पायाला मसाज करा. त्याच्यानंतर हा कर्वच्या बाजून झाला, जिथे आपला वक्राकार असतो तिथून झाला. आता ह्या बाजूनी बाहेरच्या बाजूनी सुद्धा थोडंसं हातात तेल घेऊन असं मसाज करा बघा. हां, असं मसाज केल्यावर तुम्हाला नक्कीच बरं वाटेल. परत एक सांगते की तुमच्या या दोन बोटांच्या खाचेत हे पहा, असे दोन बोटांनी हे पहा असं दिसतंय, हे पहा दोन बोटांनी असा मसाज करायचा. अगदी 2-2 मिनिटं केलं तरी सुद्धा तुम्हाला खूप फरक वाटेल आहे. आणि आपला हे टाच आहे, या टाचेला सुद्धा असा हां असं दोन्ही पायांना करायचं, दोन्ही पायांना करायचं आणि त्यामुळे तुम्हाला एकदम रिलॅक्स वाटेल. तसंच तुमचे हे जे पायाचे बोट आहेत, हे पायाच्या बोटांचा जो खालचा आहे, जिथे की इथे जिथे तुमचं बोट सुरू होतं तिथल्या ह्याच्यावर हे ह्या पाच बोटांच्या हे मध्ये हे चार बोटं ठेवा आणि असा प्रेशर द्या. हे पहा दिसतंय का तुम्हाला? हे पहा असं प्रेशर द्या. असे 2-3दा करा, खूप छान रिलॅक्स वाटतं. दोन्ही पायाच्या ह्याच्यामध्ये असं दोन बोटांच्या बेचक्यामध्ये या चार बोटांनी असं प्रेशर द्या, खूप एकदम रिलॅक्स वाटतं. अजून एक तुम्हाला सांगते की तेल घ्या हातामध्ये, तेल हाताला लावून घ्या, मूठ वळा, मूठ वळून हे पहा असं हां खालून वर खालून वर असं रगडा, हां पायाला रगडा, खूप छान असं. त्या तुमच्याकडे जर कासाची वाटी असेल, कासाची एक वाटी मिळते, त्या काशाच्या वाटीने सुद्धा तुम्ही असं जर मसाज केला ना तर तुमच्या सगळी शरीरातली उष्णता ती काशाची वाटी आहे ती सगळी शोषून घेते. तर माझ्याकडे पण आहे, पण मी मध्ये कोणीतरी मागितली म्हणून मी दिली आहे खरं, आणि अजून त्यांनी परत केली नाही आहे. तर अशी काशाची वाटी मिळते, अशी खूप काही महाग नसते, भांड्याचे दुकान मिळते. आणि त्याला तुम्ही असं तेल लावून जर केलं ना तर त्याच्यात उष्णता खेचून घेते आणि बऱ्यापैकी ती वाटी काळी होते बरं का. घाबरून काही जाऊ नका, तुमच्या सगळी शरीरातली उष्णता ती खेचून घेते. तर अजून एक छान सांगते म्हणजे काय, PTR हा त्याचा शॉर्ट फॉर्म आहे बरं का. PTR. PTR म्हणजे काय? प्रेस, ट्विस्ट, टी म्हणजे ट्विस्ट आणि रोटेट. PTR तुम्हाला मी परत डिस्क्रिप्शनमध्ये किंवा वरती तुम्हाला लिहून देते PTR म्हणजे काय. तर हे दोन बोटं घ्यायचे आपल्या ह्या, हे जे 5 बोट आहेत ना, हे तुमच्या अगदी आपण खूप ऑक्युप्रेशरचे पॉईंट्स वगैरे मी तुम्हाला कन्फ्युजन म्हणून सांगत नाही, तर हे 5 बोटं सुद्धा तुमच्या शरीरातल्या वरच्या भागाचे सगळे याच्यात पॉईंट्स असतात. त्यामुळे तुम्हाला जर रिलॅक्स पाहिजे असेल तर तुम्ही हा PTR करा. तर कधी हे करा कधी ते करा, ह्यातले अगदी सगळे प्रकार रोज नाही करता आले तर जे तुम्हाला ज्यांनी रिलॅक्स वाटतं ते करा. तर PTR म्हणजे काय, तर प्रेस. हे पहा, हा अंगठा मी दोन बोटांमध्ये तुम्हाला दिसत असेल, ह्या दोन बोटांमध्ये असा पकडलाय, दाबते बघा सगळीकडनं असं दाबते, प्रेस करते आहे. आणि ट्विस्ट म्हणजे पहा असं वळवायचं. हे पहा अंगठा मी असा वळवते, ट्विस्ट करते आणि रोटेट, हा असा अंगठा फिरवते, प्रेस प्रेस ट्विस्ट रोटेट. परत दुसऱ्या बोटाला सुद्धा असं प्रेस करा, प्रेस करा, चारी बाजूंनी प्रेस करा, ट्विस्ट करा, रोटेट, प्रेस ट्विस्ट रोटेट. असं पाची बोट, या पाची बोटांना आणि ह्या पाची बोटांनाही करा. खूप खूप तुम्हाला एकदम रिलॅक्स वाटेल आहे आणि तुम्हाला शांत झोप येईल. आणि ह्या ॲक्युप्रेशर पॉईंटला जर तुम्ही प्रेशर दिलं तर तुमचे जे स्किनचे प्रॉब्लेम आहे, तुमचे पित्त वाढतं, केस गळतात, डोळे, ह्या सगळ्यांना त्याचं रहस्य ह्या पायामध्ये दडलेलं आहे. पूर्वी पाद अभ्यंग, पाद म्हणजे पाय आणि अभ्यंग म्हणजे तेल लावून आंघोळ करणे. तर गरम पाण्यामध्ये तुम्ही बुडवून ठेवा आणि त्याच्यानंतर मग असे सगळे प्रकार केले ना, म्हणजे मी तुम्हाला जे मसाजचे प्रकार करत दाखवले तर तुम्हाला खूप छान छान रिलॅक्स वाटेल आणि त्या सगळ्याचा तुमच्या चेहऱ्यावर, तुमच्या स्किनवर सुद्धा अगदी खूप छान परिणाम होईल. तर नक्की करून बघा. तुम्हाला मला वाटतं समजलं असेल की पहिले काय करायचं. तर पहिले आपल्याला असं हे करायची, टाळी वाजवायची, पायाबरोबर टाळी वाजवायची, प्रेमाने टाळी वाजवायची. नंतर काय, तर आपण लहान बाळाला कसं करतो, जो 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 बाळा जो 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 असं करा बरं का. हे झालं. त्याच्यानंतर हाताला आणि पायाला तेल लावून घ्या आणि आतल्या बाजूने असं, बाहेरच्या बाजूने असं, हा एक झाला. त्याच्यानंतरचा पुढचा प्रकार म्हणजे तुम्हाला दाखवला होता तो हा मुठीला तेल लावून घ्या आणि मुठाशी रगडा, याच्यावर पायावर खालच्या खालून हे असं रगडा, खूप बरं वाटेल. आणि त्याच्यानंतर PTR म्हणजे प्रेस, ट्विस्ट आणि रोटेट, हे सगळे प्रकार तुम्ही आलटून पालटून करून बघा. हा, आणि अजून एक राहिला की ह्या बोटांचा या पाय हाताच्या बोटांचा या पायाच्या बोटांच्या तळाशी हे पहा, असं इथे मध्ये एकदम प्रेशर द्या, खूप रिलॅक्स वाटतं. म्हणजे तुमचं जर डोकं वगैरे दुखत असेल ना तर इथे असे प्रेशर देऊन बघा आणि हा PTR करा, हा प्रकार करा, नक्की तुम्हाला बरं वाटेल आणि एकदम शांत झोप लागेल. तर तुम्ही हा प्रयोग नक्की करा आणि मला सांगा की आम्हाला फरक वाटला म्हणून. तर मला वाटतं तुमच्या प्रश्नांची सगळे उत्तरं मिळाली. त्यातूनही तुम्हाला काही प्रश्न असतील तर नक्की विचारा. मी तेच सांगते तुम्हाला की हा म्हणजे तुम्ही झोपायच्या आधी केला तरी चालेल, सकाळी उठून केला तरी चालेल. तर अगदी जेवल्या जेवल्या करू नका, पण अगदी खूपही म्हणजे असं पोट पाहिजे रिकामं पाहिजे असं नाही आहे. तर नक्की करा, बघा तुमच्या बॉडीला आपोआप रिलॅक्स वाटायला चालू होईल आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मनापासून, अगदी मनापासून धन्यवाद.